नमस्कार मित्रांनो, Arohi digital point मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आयुष्मान कार्ड असेल तरच 5 लाखांपर्यंत मोफत उपचार या अपडेट विषयी आपण या व्हिडिओत सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याआधी मित्र हो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत केंद्र शासनाने नागरिकांकडे आयुष्मान कार्ड असेल तरच त्यांना 5 लाखांपर्यंत मोफत उपचाराची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आयुष्मान कार्ड काढणे अनिवार्य आहे. प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेच्या माध्यमातून लाखो नागरिकांनी आतापर्यंत आपले आयुष्मान कार्ड काढले आहेत. सर्व सरकारी व खाजगी रुग्णालयांमध्ये उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांना नोंदीसाठी आयुष्मान कार्ड बंधनकारक करण्यात आले आहे. आयुष्मान भारत योजनेअंतर्गत गोल्डन कार्ड काढण्यासाठी गावातील सरकारी दवाखाने, ग्रामपंचायत या ठिकाणी हे कार्ड मोफत काढून दिले जाते. जवळील CSC केंद्र, आपले सरकार केंद्र या ठिकाणी देखील हे कार्ड काढता येते. हे एक सरकारी आरोग्य विमा कार्ड आहे. हे कार्ड प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत गरीब आणि गरजू कुटुंबांना कॅशलेस आरोग्य सेवा पुरवण्यासाठी दिले जाते. हे कार्ड देशभरातील रुग्णालयामध्ये चालते. आयुष्मान भारत योजना सर्वसामान्य नागरिकांच्या हिताची आहे. प्रत्येक गावात आयुष्मान कार्ड तयार तयार काढण्याचे शिबिर घेतले जात आहे. आरोग्य विभागाच्या माध्यमातून व्यापक जनजागृती केली जात आहे. आशाताई, अंगणवाडी सेविका यासाठी काम करीत आहेत. या योजनेच्या लाभार्थींनी लाभ घ्यावा. घर बसल्या कार्ड काढू शकता. मोबाईलमध्ये गुगल प्ले स्टोअरमधून आयुष्यमान ॲप डाउनलोड व इन्स्टॉल करावे. त्यानंतर आधार फेस ID app install करावे. आयुष्यमान ॲपमध्ये बेनिफिशियरी लॉग इन पर्यायाची निवड करावी. मोबाईल OTPचा साह्याने लॉग इन करावे. त्यानंतर सर्च पर्यायांमधून नाव, आधार कार्ड क्रमांक आणि रेशन कार्ड ऑनलाईन IDद्वारे पात्र विद्यार्थी लाभार्थी शोधता येते. यानंतर पात्र लाभार्थी यांची eKYC आधार कार्डशी संलग्न मोबाईल क्रमांकावर OTP किंवा फेस च्या माध्यमातून पूर्तता करता येते. धन्यवाद मित्र हो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ नवीन अपडेटसह.